हाय, तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आता आपण आहोत डोंबिवली मधल्या घरडा सर्कलला. तर इथेच घरडा सर्कलच्या बाजूलाच एक KDMC ground आहे, तिकडे भरलाय malvani महोत्सव, ग्लोबल malvani महोत्सव. तर आज आपण तिथे भेट देणार आहोत. चला तर.
तर आता आपण आहोत घरडा सर्कलला. हा जो समोर सर्कल दिसतोय त्याला घरडा सर्कल असं म्हणतात. चला तर मग आता पुढे जाऊया. 26 जानेवारी निमित्त इथे खूप सुंदर लाइटिंग केलेली आहे. आता हळूहळू आतमध्ये जाऊया. इथे बाहेरच एक पुस्तक प्रदर्शन सोहळा चालू आहे आणि त्याच्याच बाजूला आपला हा malvani महोत्सव चालू आहे. तर आता आपण पोहोचलोय. बाहेर जी कमान सजवली आहे त्याच्यावरूनच दिसून येते की किती सांस्कृतिक कार्यक्रम हा असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो महोत्सव चालू झाला आहे हा आहे फ्रीमध्ये, एंट्री फ्री आहे. आपल्याला इथे कोणत्याही प्रकारची फी आकारावी लागत नाही आहे. हा ग्लोबल malvani महोत्सव 5 दिवसाचा आहे, म्हणजे 26 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत हा चालू आहे. तर लवकरात लवकर इकडे यावा आणि भेट द्यावा. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारीच दशावतारी नाटकाचे प्रयोग चालू होते. या प्रयोगांचा आनंद आम्ही तरी भरभरून घेतलो. आता या नाटकाच्या प्रयोगानंतर आपण या कलाकारांका भेट नक्कीच देऊया. नाटकाचे प्रयोग बघून झाले आणि आम्ही पुढे निघालो. तर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले होते. त्यातला या पहिला स्टॉल होता बांबूचे, त्यांच्याकडे वस्तू विकत होते, बांबूपासून बनवलेले. त्यात विविध प्रकारचे वस्तू होते, बारके बारके केसाचे कंगवे, तसेच चप्पल, तसेच बारके बारके ट्रे आणि शोपीसचे वस्तूसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल होते. त्यानंतर kokan किंग नावाचा या दुकान होता, ज्यांच्याकडे kokani meva होतो. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे चकले, लोणची, चिवडो, पापड असे वस्तू होते. तसंच काही फूड प्रोडक्ट्सवाल्यांची सुद्धा दुकानं होती. त्यांच्याकडे malvani पद्धतीतले खडखडे लाडू, malvani khaja, तसेच इतर मसाले, kokam सरबत, आगळ असे सुद्धा वस्तू होते. तर हे बघू शकतो आपण वेगवेगळे सरबत आहोत, तसेच आंब्याचे पोळये, फणस पोळये होते. आता आपण पुढे गेलो, ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे काजू होते, मसाल्याचे फ्लेवरचे वगैरे काजू, तसेच इतर कोकणी प्रोडक्टसुद्धा होते. तर kokan महोत्सव म्हटल्यावरती ह्यांच्याकडे सगळ्यात जास्त कसे की कोकणी वस्तूंच्याच दुकानं जास्त होती. त्यानंतर थोडा पुढे येलो आणि ह्या दुकानात ह्या दादांकडे वेगवेगळ्या प्रकारचे लय पद्धतीचे काजूचे फ्लेवर अवेलेबल होते.
फ्लेवर वाले काजू आहे.
तर त्यांनी आपल्या वेगवेगळे काजूचे फ्लेवरसुद्धा सांगितले आणि की खयचे खयचे हत.
पेरी पेरी मसाला, पाणीपुरी, चीज, पेरी पाणीपुरी आहे, मसाला चीज पेपर आहे, पुदिना आहे, हा ब्लॅक पेपर आहे, बार्बेक्यू मसाला, ग्रीन ओली, चॉकलेट, चीज पेपर.
त्याच दुकानाच्या शेजारी ह्या एक दुकान होता ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे शोपीसचे तसेच कार्यक्रमांना वापरण्यात येणारे हँगिंग वगैरे अवेलेबल होते. तसेच वेगवेगळे आर्टिफिशियल दागिने सुद्धा त्यांच्याकडे मिळत होते. त्याच्याच बाजूक एक दागिन्यांचा दुकान होता, तिकडे पण सुंदर सुंदर हार, मंगळसूत्रा तसेच कानातले वगैरे सगळं अवेलेबल होता. त्याच्यानंतर आपण हे पोचलो तिकडे kokani meva मिळत होतो. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूरशी सरबता होती, लोणची, पापड तसेच मसाले, खडखडे लाडू, malvani khaja आणि पीठ, कुळदाची पिठा वगैरे अशी सगळ्या प्रकारची पिठा malvani पद्धतीतली सुद्धा अवेलेबल होती. त्यानंतर आपण पोचलो हे malvani मसाल्याच्या दुकानात. तर इथे सुद्धा सगळ्या प्रकारचे मसाले, kokam, आगळ, पापड, फेणी, कुरडई असा काय काय भरपूर अवेलेबल होता. त्याच्यानंतर ह्या एक दुकान होता ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अगरबत्ते वगैरे अवेलेबल होते. तसंच कपड्यांचा सुद्धा दुकान इकडे एक होता. त्याच्यानंतर अगरबत्ती तसेच पर्स वगैरे होते, त्यांचा दुकान होता. वेगवेगळ्या डिझाईनमधले वेगवेगळ्या स्टाईलचे पर्स यांच्याकडे सुंदर सुंदर पद्धतीतले होते. तसेच मुखवास सुद्धा होते विकूक त्यांच्याकडे. त्याच्यानंतर या एक दुकान होता त्यांच्याकडे चॉकलेटचे केक तसेच कुकीज, बिस्किटा वगैरे अवेलेबल होती. त्यानंतर ह्या एक दुकान होतं त्यांच्याकडे घोंगडेपासून बनवलेले वस्तू वगैरे अवेलेबल होते.
पायाला, गुडघ्याला वगैरे गुंडाळून पोटऱ्या वगैरे ना दुखतात ना, त्याच्यावरचा आराम पडतो. टाचा दुखतात, गोल आपण गुलाबी बँडेज कसं गुंडाळतो तर ते आयुर्वेदिक आहे आपला.
त्यानंतर अजून एक kokani मेव्याचा दुकान होता. तिकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे सगळे मसाले तसेच सरबता, लाडू, चिवडे सगळा अवेलेबल होता. त्याच्यानंतर ह्या एक दुकान होतं ज्यांच्याकडे सुक्या मेव्यापासून बनवलेली चिक्की वगैरे अशी अवेलेबल होती. ती चिक्कीची चव लय छान होती, माका तर लय आवडली. त्याच्याच पुढे एक दुकान होता, तिकडे गोसंवर्धनाचा दुकान होता. त्याच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे देवाजवळ लावण्यात येणारे अगरबत्ते तसेच धूप काडिये आणि तूपसुद्धा मिळत होता. तसंच परब फूड प्रोडक्ट म्हणून एक दुकान होता, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सरबतं होती, तसेच मसालेसुद्धा होते आणि तसंच त्यांच्याकडे सुकेळीसुद्धा मिळत होती. त्याच्यानंतर ह्या दुकान होता त्यांच्याकडे जे हे जे प्रोडक्ट आहेत लिक्विडमध्ये छोटे छोटे बाटले, त्यात आवळ्याचा सरबत तसंच कैरीचा पन्ना, kokam सरबत ही सुद्धा अवेलेबल होती. पण ह्यांची चव अगदी घरात बनवलेल्या सरबतांसारखी होती. आम्ही kokam सरबत आणि कैरीचा पन्ना ते पिऊन बघितलं तर खूप सुंदर लागला चवीत.
त्यानंतर ह्या एक दुकान होता, ह्यो दादा इलो होतो बोरिवलीवरनं. बोरिवलीवरनं डोंबिवली गेलेलो सावंतवाडीचो होतो. तर ह्यांच्याकडे होते kharvas. तर kharvas खूप चांगलं होतं, चवीक खूप मस्त लागत.
या थालीपीठ आहे, आंबोळी पीठ आहे, नाचणे गावन पीठ आहे, मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे.
120 ना? 120.
त्याच्याच बाजूक या नॅचरल फूड प्रोडक्ट्सचा दुकान होता अवेलेबल.
नैसर्गिक शेतीचे प्रोडक्ट्स आहेत सगळे. नैसर्गिक
त्याच्याच बाजूक ह्या पारंपरिक कपड्यांचा सुद्धा दुकान होता. लहान मुलांचे खूप सुंदर सुंदर कपडे होते इकडे. तसेच मोठ्यांचे सुद्धा साडी वगैरे अवेलेबल होती. त्याच्याच बाजूच्या दुकानात खणाच्या कापडापासून बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स होते, ते पण खूप सुंदर होते. त्याच्याच बाजूक एक ऑर्गॅनिक दुकान वस्तूंचा दुकान होता, त्यांच्याकडे विविध प्रकारचे वस्तू होते. तसेच ह्या एक दुकान होता ज्यांच्याकडे mango चं पल्प विकत मिळत होतं, तसेच kokani meva सुद्धा होतो. तर पल्पसुद्धा अगदी खूप चांगलं होतं चवीक, तो सुद्धा आम्ही चव घेऊन बघलो. त्याच्याच बाजूक ह्या एक दुकान होता जिकडे वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांचे स्टँड होते. विविध गृहउद्योग आणि malvani मेव्यांचीच दुकानं इकडे जास्त होती. त्याच्यानंतर ह्या एक शोपीसेसचा तसाच देवाचे वस्तू तसाच मूर्ती आणि अगरबत्त्यांचा वगैरे दुकान होता. तर इकडे ह्या एक मग दागिन्यांचं दुकान होता, तिकडे एक हार आईक खूप आवडलो आणि तो माका घेऊकच लावल्यान तिनं जबरदस्ती. तर तो हार सुद्धा खूप छान मिळालो आमका आणि मस्त डिझाईन होती. तर तुम्ही हय सुद्धा नक्की भेट देऊन बघा. त्याच्यानंतर ह्या सगुणा बागेचा एक दुकान होता, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं सुकोमेवो, तांदूळ तसेच शोपीसचे वस्तू होते आणि बांबूपासून बनवलेले वगैरे घरात सजवूचे वस्तू तसेच कानातले, गळ्यातला वगैरे सुद्धा होता त्यांच्याकडे. तसेच वेगवेगळी सरबता, टोपले आणि छोटे छोटे वस्तू खूप सुंदर होते. ह्यो केसांचो चाप आणि कानातले सुद्धा होते. त्याच्याच बाजूक होता या एक पितळेच्या आणि तांब्यांच्या वस्तूचा दुकान. त्याच्याच बाजूक एक खणापासून बनवलेल्या वस्तूंचं दुकान होतं. त्याच्याकडे ह्यो जो ज्वेलरी बॉक्स होतो तो खूप मस्त होतो. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्यावरती मोठे मोठे नथी वगैरे लावलेले वस्तू होते, तसेच दागिने सुद्धा होते. तर हे बॅगा वगैरे खूप छान होते. त्याच्याच बाजूक ह्या एक परत एक दुकान होता ज्यांच्याकडे परत malvani meva होतो, तसेच पापड वगैरे अवेलेबल होते. आणि थंय एक कोल्हापुरी चपलांचं दुकान सुद्धा होतं, ज्यांच्याकडे 600 रुपयापासून चपलींची सुरुवात होत होती.
आणि आता आपण इलो आपल्या आवडीच्या दुकानाकडे, म्हणजेच सावंतवाडीची लाकडी खेळणी. तर ह्या एक आपल्या malvani चेडवांची दुकानं होती, एकच दुकान होता म्हणजे. तर त्यासुद्धा खूप मस्त होता. त्यांच्याकडे वेगवेगळे malvani पद्धतीतले म्हणजेच लाकडी वस्तू होते, सावंतवाडीचे जे फेमस वस्तू होत ते सगळे. त्याच्या बाजूक होता एक तांब्या पितळेच्या वस्तूंचा दुकान, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे होते, तसेच तांब्या पंचपात्र वगैरे असे वस्तूसुद्धा होते त्यांच्याकडे. तसेच देवांचे मूर्तीसुद्धा होते पितळेचे. तसंच ह्या एक दुकान होता जिकडे वेगवेगळ्या प्रकारची पायपुसणी होती की जी टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तूंची बनवलेली असतात ना, तर झाडांच्या सालींपासून वगैरे बनवलेले हे वस्तू होते. तसंच त्याच्यासोबतच एक अजून बाजूक पण त्यांच्या एक दुकान होता, त्यासुद्धा टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचाच होता. त्याच्यात झाडाचे कुंडे तसेच वेगवेगळ्या प्रकारचे शोपीसचे वस्तू वगैरे होते. लहान मुलांच्या खेळण्यासाठी बारके बारके घोडेसुद्धा, हत्तीसुद्धा होते यांच्याकडे. त्यानंतर एक साडियांचा दुकान होता, तसं डेनिमचा सुद्धा दुकान होता तिकडे. तसंच एक ह्या अजून दुकान होता महिला बचत गटाचा, ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे, चकले, लाडू अवेलेबल होते. तसंच ह्या एक मीरा गृहोद्योग होता, ज्यांच्याकडे सुद्धा kokani meva म्हणजेच कोकणी मसाले, पीठ, कुळथाचा पीठ, घावण्यांचा पीठ अशी पीठा वगैरे अवेलेबल होती. त्यानंतर ह्या एक दुकान होता मेटल्सचा, ज्यांच्याकडे म्हणजे अशी चांदीची दिसणारी पण चांदीची नसून त्यांका म्हणजे ते चांदीचा कलर दिलेली भांडी होती. तसंच हे एक औषधांचा दुकान होता. आणि अजून एक खरवसाचं दुकान आपल्या एक दिसला, ज्यांच्याकडे सुद्धा गुळापासून बनवलेलं kharvas होतो. त्याच्यानंतर ह्या एक दुकान होता, त्या फार्मा कंपनीचा दुकान होता. त्यानंतर ह्या एक दुकान होता कुलकर्णी बंधूंचं, त्यांच्याकडे चविष्ट लाडू होते. त्यानंतर अजून एक ह्या दुकान होतं, ज्यांच्याकडे आदिवासी मुलांनी चित्र काढलेले, रंगवलेले असे हे.
तर इकडे आता फूड कोर्ट चालू झालेलं आहे आणि इथे malvani पद्धतीतल्या सगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत.
पिंपरी नावाचं शहर आहे, गाव आहे, तिथे महात्मा फुले कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये
तर इकडे देशी हॉटडॉग म्हणून एक पदार्थ व्हेज आणि nonveg मध्ये.
शिवजयंतीच्या निमित्ताने मला कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं.
देशी हॉटडॉग कशापासून बनवले?
मी तिथे
हे चिकन. अच्छा, चिकन मॅरिनेशन आहे.
2000 तरुण विद्यार्थ्यांसमोर त्या 2000 एक विद्यार्थी, तरुण विद्यार्थी उभा राहिला.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी आहेत.
त्याने हात वरती केला, तुझ्या मनात काही शंका आहे का? तो तरुण काय म्हटला, शांतपणाने ऐका. तो तरुण म्हणाला, आपण आता सांगितलं
तर इकडे आता मासे तळले जात आहेत.
की शिवरायांचा लढा न्याय अन्याय, नीती अनिती, धर्माधर्मासाठीचा होता. याचाच अर्थ तो मला म्हणाला
तर हे एक स्टॉल आहे जिथे सगळे फिशचे पदार्थ आहेत.
की शिवाजी राजा आपलं स्वराज्य निर्माण करतोय.
तर आता बघूया आपण काय काय आहे.
या स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी
फिशचे समोसा आहे, याच्यामध्ये तुम्हाला सुरमईचं भेटेल, कर्दीचं भेटेल आणि कुपाचं भेटेल.
कधी आदिलशाहीवर कधी मुघल सत्तेच्या मुलखावर आक्रमण करताय.
रोलमध्ये पण सेम आहे, सर्व फिश आयटमही आहे. मोमोजमध्ये तुम्हाला चिकनचं मोमोज भेटेल.
अशा वेळेस
हे लोणचं आहे, हे पण फिशचंच आहे, कुपा लोणचं आहे.
शिवाजी राजांच्या या आक्रमणापासून
तर हे माशांचं लोणचं आहे. तसं इथे बघू शकतो आपण
आपल्या आदिलशाहीचं रक्षण
हा चिवडा आहे, तो पण
बनवलेले आहेत.
करणं हे आदिलशाहचं आणि त्यांच्या
फिशचाच आहे. हा कर्दी चिवडा आहे,
कसला चिवडा?
सरदारांचं कर्तव्य आहे.
कर्दी चिवडा आहे, फिशचाच आहे.
कर्दी चिवडा. अच्छा, तर इथे आलात ना तर या दादांच्या दुकानाला नक्की भेट द्या, कारण इकडे सगळं माशांचे पदार्थ आहेत.
शिवरायांच्या आक्रमणापासून आपल्या मुघल राज्याचं रक्षण करणं औरंगजेबाचं.
तसंच हे त्यांचं कार्ड सुद्धा त्यांनी दिलंय, तर तुम्ही इथे सुद्धा संपर्क करू शकता.
अफजल खान, शाहिस्ते.
तळलेले मासे आहेत, बांगडा फ्राय आहे, चिकन फ्राय, तसंच ही थाळी आहे.
मी त्या तरुणाला विचारलं की बाबा रे, आदर्श बादशाह औरंगजेब, माझ्या दृष्टीने
तर इकडे नगेट्स वगैरे आहेत, तसेच कबाब सुद्धा अवेलेबल आहेत.
औरंगजेब धर्माने वागणारा होता. ज्या अर्थी तू औरंगजेबाचा PhD करणार आहे, या अर्थी तू औरंगजेबाचा सखोल अभ्यास केला आहे. तू कुराणचा अभ्यास केलास का?
तर इकडे खापरावरती भाजण्यात येणारी पुरणपोळी जी असते ती करतायत.
आपल्याला राज्य मिळवण्यासाठी आपल्या जन्मदात्या बापाला
तसंच इथे कचोरी आहे, तसंच वांग्याचं भरीत, झुणका, थाळीपीठ सुद्धा आहे.
म्हणजे शहाजाला कैद करून मरेपर्यंत तुरुंगात टाकलं आणि आपल्या जन्मदात्या बापाचं राज्य हिरावून घेतलं. ही गोष्ट खरी का? आता मात्र तो थोडा चिंतेत पडला. नाईलाजाने त्याला मान्य करावं लागलं की ही गोष्ट खरी आहे. आणि मग त्या तरुणाला मी सांगितलं, शिवाजी राजा.
होतीगिरी इथे मानलं आणि आपल्या अधिकाराचं राज्य आपलं बहाल केलं.
एक mango फालुदा म्हणा. नाही.
काय दोन घे.
आणि मग त्या तरुणाला विचारलं की आता, आणि त्याला सांगावं लागलं, कुराणच्या दृष्टीने आदर्श भाऊ औरंगजेब कदापि ठरू शकणार नाही छत्रपती शिवाजी.
काय करतेस? थांबू कुठे तेच बघत होतो. मस्त.
आणि तिसरी गोष्ट सांगतो आणि मी थांबतो की ज्या वेळेस याच औरंगजेबाने आपला
तर आता आमचा फालुदा मी टेस्ट करतोय.